पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या वाहतूक विभागामध्ये कार्यरत असणाऱ्या दोन महिला पोलिसांनी कर्तव्यावर असताना प्रसव वेदनेनं त्रासलेल्या एका गरोदर महिलेची सुखरूप प्रसूती केली आहे. त्यांच्या कामगिरीबद्दल त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या आयुक्त विनयकुमार चौबे यांनी या दोन्ही महिला पोलिसांना गौरवलंय. अंमलदार नीलम चव्हाण आणि रेश्मा शेख असे या हिंजवडी वाहतूक विभागात काम करणाऱ्या महिला पोलिसांची नाव आहेत. रविवारी सायंकाळी चारच्या सुमारास वाकड नाका येथे हिंजवडी वाहतूक विभागात कार्यरत असणाऱ्या अंमलदार नीलम चव्हाण आणि रेश्मा शेख यांना एका महिलेला प्रसूती वेदना होत असल्याचं समजलं. या दोघींनी वेळ न दवडता तात्काळ गरोदर असलेल्या राजश्री माधव वाघमारे यांच्या मदतीला धावून आल्या. रुग्णवाहिका आणि डॉक्टर येण्यास विलंब होत असल्यानं असह्य वेदना होत असलेल्या राजश्री यांना रस्त्याच्या कडेला असलेल्या खोलीच्या आडोशाला नेलं आणि महिलेला धीर दिलाय. रुग्णवाहिका आणि डॉक्टर येण्यापूर्वीच राजश्री यांनी एका गोंडस मुलाला जन्म दिलाय. डॉक्टर आल्यानंतर त्यांनी बाळ आणि राजश्री यांची तपासणी केली आणि पुढील उपचारासाठी औंध जिल्हा रुग्णालयात दाखल केलं. नीलम चव्हाण आणि रेश्मा शेख यांनी प्रसंगवधान राखत केलेल्या मदतीमुळे खाकीमधील माणुसकीला पाझर फुटला असंच म्हणावं लागेल. दरम्यान इथून पुढे आम्ही कर्तव्यावर असताना असंच सर्वांच्या मदतीला धावून जाणार असल्याचं अंमलदार नीलम चव्हाण आणि रेश्मा शेख यांनी म्हटलंय. पाहूयात.
हिंजवडी वाहतूक विभाग येथे आम्ही कार्यरत असताना अ, रस्त्यावरून अ, एका महिलेचा आवाज आला की मदतीसाठी आवाज दिला. त्यानंतर आम्ही गेलो तर ती रिक्षामध्ये तिला वेदना होत होत्या. रिक्षामधून तिला आम्ही बाजूला घेतलं. बाजूला घेतल्यानंतर पाहिलं तर तिची प्रसूतीची वेळ जवळ आलेली होती. मग आम्ही एकशे आठ नंबरला फोन केला. त्यांना यायला वेळ होता, तेवढा वेळ आमच्याकडे नसल्याने आम्ही तिला एका बाजूला घेऊन अ, तिला एका बाजूला घेऊन तिला खाली बसवलं. त्याच्यानंतरनं डॉक्टरांना फोन करून त्यांच्या सल्ल्याने सदर प्रसूती करून अ, तेवढ्या बाळ प्रसूती झाल्यानंतर डॉक्टर तिथं आले. मग बाळ बाळंतीण यांना चेकअप करून त्यांनी त्यांना पुढील उपचारकामी औंध हॉस्पिटल येथे घेऊन गेले.
या घटनेवरून अ, आमचं कौतुक होत आहे, सर्व ठिकाणाहून कौतुक होत आहे की आम्ही एका लेडीच्या मदतीला गेलो आणि त्याच्यामुळं खूप आनंद होत आहे. सर्वात जास्त आनंद आहे की आम्ही एका लेडीच्या मदतीला गेलो त्याचा, आणि हे सर्व आमच्या घरच्यांकडून पण कौतुक होत आहे आणि बाहेरच्याकडून आणि सर्व वरिष्ठ सरांच्याकडून पण कौतुक होत आहे आमचं. फोन वगैरे येत आहेत आम्हाला आणि छान काम केलं म्हणून तुम्ही, आणि हे इथून पुढे पण आम्ही असंच काम करत राहू चांगलं. आणि वरिष्ठ सर पण आम्हाला प्रोत्साहन देत आहेत की काम करत राहा असंच, आणि आम्ही करत राहू शंभर टक्के.